झटपट होणारी टेस्टी पावभाजी कशी करायची ते पाहूया. पावभाजीसाठी लागणारे साहित्य: बटाटे तीन स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे. एक वाटी धुवून कट करून घेतलेला फ्लावर, अर्धी वाटी वाटाणा, सिमला मिरची कट करून घेतलेली अर्धी वाटी, बारीक चिरलेला टमॅटो एक वाटी, बारीक चिरून घेतलेला कांदा एक वाटी, मिरची पावडर दोन चमचे, पावभाजी मसाला दोन चमचे, आलं लसूण पेस्ट एक चमचा. पहिला आपल्याला भाज्या उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये चिरून घेतलेला बटाटा, फ्लावर, सिमला मिरची, वाटाणा, या वाटाण्यातील अगदी थोडा वाटाणा मी नंतर घालण्यासाठी ठेवला आहे. या सर्व भाज्यामध्ये एक ग्लास पाणी घालून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाज्या मऊ शिजल्या आहेत. आता स्मॅशरने भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. भाज्या स्मॅश करून झालेल्या आहेत. आता भाजी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यात बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये थोडं बटर घालून घ्यायचं. बटरमुळे आपली भाजी खूप टेस्टी होते. बटर घातल्यानंतर दोन मिनिटभर कांदा चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तीसुद्धा चांगली परतून घ्यायची. त्यातील कच्चापणा निघून गेला पाहिजे. कट करून घेतलेले एक वाटी टमॅटो घालायचा. टमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतायचा. आता यामध्ये आपण ठेवलेला थोडा वाटाणा घालायचा. हे सर्व तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये दोन चमचे मिरची पावडर घालायची. तीसुद्धा छान परतून घ्यायची. चांगली परतून घेतल्यामुळे भाजीला तेल सुटू लागलं आहे. आता यामध्ये दोन चमचे सुहाना पावभाजी मसाला घालायचा आणि अगदी थोडंच परतून घ्यायचं. लगेच स्मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी थोडं पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या शिजवून घेतल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. एक ते दोन मिनिटभर चांगली शिजू द्यायची. आता यामध्ये थोडं बटर आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. तयार झाली आपली पावभाजी. आता तव्यावर थोडं बटर घालून पसरवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पाव ठेवून सर्व बाजूंनी पाव भाजून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर उजव्या बाजूचे बेलचे बटन दाबायचं विसरू नका. चला तर मग आपण डिश तयार करू. साईडला कांदा, लिंबू आणि मस्त चमचमीत झटपट तयार होणारी पावभाजी तयार झाली आहे. माझी ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.